नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण अशोककालीन धम्मलिपीमध्ये जात आहोत. सर्वप्रथम आपण बुद्ध नमन घेऊ. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. या ठिकाणी आपण अशोककालीन दसकडीमधील पाठ वेलांटी म्हणजे इकार एकार ऱ्हस्व आणि दीर्घ वेलांटी शिकणार आहोत. जसे की क अधिक ई बरोबर की, क अधिक दीर्घ ई बरोबर की. व्यंजनास स्वर जोडून तयार झालेली वर्णमाला म्हणजे दसकडी. यातील पहिले स्वर व्यंजन म्हणजे अकार, दुसरे स्वर व्यंजन म्हणजे आकार, जो आपण मागील पाठात पाहिलेला आहे. आज आपण तिसरे आणि चौथे स्वर व्यंजन म्हणजे इकार आणि इकार ऱ्हस्व व दीर्घ वेलांटी रूप अभ्यास करणार आहोत. व्यंजनास इकार जोडण्यासाठी प्रथम व्यंजनास काना दिला जातो. नंतर त्या काना रेषेच्याच आडव्या रेषेच्या उजव्या टोकाकडून वर जाणारी एक लहान उभी रेषा काढली जाते. काना अधिक आडवी रेषा म्हणजे काना द्यायचा आहे. त्यानंतर या कान्याच्या आडव्या रेषेवर एक उभी रेषा मिळून स्वर व्यंजन आपल्याला स्वरचिन्ह अशा प्रकारे इंग्रजी एल सारखे मिळते. इंग्रजी एल आडवं केलं की असं स्वरचिन्ह तयार होत आहे. व्यंजनास इकार जोडण्यासाठी म्हणजे दीर्घ ई जोडण्यासाठी प्रथम व्यंजनास काना द्यायचा आहे. नंतर काना रेषेच्याच आडव्या रेषेवर उजव्या टोकाकडून वर जाणाऱ्या दोन लहान रेषा, इकारसाठी एक लहान रेषा, दीर्घ इकारसाठी दोन लहान रेषा काढल्या जातात. काना म्हणजे आडवी रेषा, आडव्या रेषेवर उजवीकडे दोन उभ्या रेषा मिळून स्वरचिन्ह तयार होते. अशा प्रकारे इकार चिन्ह तयार होते. जर आपण याचा नीट अवलोकन केलं तर आपल्याला धम्मलिपीतील उ आडव केल्यासारखे दिसते. हा धम्मलिपीतील दीर्घ उ दिसतो. तर हेलाच आपण शिरोधारेवर दिलं की आपल्याला वेलांटी रूप तयार होते. जसे की क अधिक ई की, क स्वरचिन्ह अधिक अशा प्रकारे की तयार होतो. क अधिक की ई बरोबर की, क स्वरचिन्ह म्हणजे आडवी रेषा दोन उभ्या रेषा दीर्घ ई.
जसे आपण मागील पाठात पाहिले की व्यंजनामध्ये प्रत्येक व्यंजनास शिरोभागी काना दिला जात नाही, काही व्यंजनास मध्यभागी काना दिला जातो. तसेच वेलांटीसुद्धा ठ, थ आणि ब या व्यंजनास मध्यभागी दिली जाते. क्वचित एखाद्या शिलालेखात तुम्हाला ती वरसुद्धा दिसेल, मात्र अनेक शिलालेखात या तीन व्यंजनाला ती मध्यभागीच असते. मात्र ज, ट, न या व्यंजनास आपण मध्यभागी काना दिलेला आहे, वेलांटी वर दिली जाते. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा की या सहा व्यंजनापैकी तीन व्यंजनाला मध्यभागी काना असला तरी वेलांटी वरच असते. जय भीम. आपण आता प्रॅक्टिकल स्वरूपात अक्षराचे वेलांटी रूप बघू. या ठिकाणी आपल्याला अक्षर नेहमी मोठी काढायची आहेत, लक्षात ठेवा. या ठिकाणी देवनागरी dhammlipi व्यंजन आणि स्वर दिलेला आहे आणि या ठिकाणी व्यंजन आपण काढायची आहेत. अक्षर नेहमी मोठी काढा. खी, गी, या ठिकाणी घी. बघा, हा आपल्याला वाङ्मयातील गी आहे. या ठिकाणी ह्याच्यापेक्षा पुढे रेषा काढायची आहे. ची, ची, जी, ज ला आपण मध्यभागी काना दिला परंतु वेलांटी वर द्यायची आहे. झी, ञे. ट ला सुद्धा आपण काना मध्यभागी दिलेला आहे, परंतु वेलांटी काढताना ट ला वर वेलांटी आहे. ठ ला मात्र मध्यभागीच वेलांटी आहे. ड या ठिकाणी डी ला वेलांटी वर दिलेली आहे. ढी न ला आपण मध्यभागी काना दिला होता, वेलांटी मात्र वर द्यायची आहे. ती, थी, थ ला मध्यभागी काना दिला, त्याप्रमाणे वेलांटी मध्यभागी आहे. दी, धी, नी. पी, फी, ब ला मध्यभागी काना दिला होता, वेलांटी सुद्धा मध्यभागी आहे. हा चौरस असल्यामुळे चारही बाजू समान काढायच्या आहेत. व्ही, मला काही ठिकाणी मध्यभागी वेलांटी असते, काही ठिकाणी वर वेलांटी असते. आपण या ठिकाणी वरच वेलांटी शिकत आहोत. मी, यी, री, ली, वी, सी, ही. या ठिकाणी काही वेळा आडवी रेषा सुद्धा असू शकते. ही, शी, शी. अशा प्रकारे पहिल्या वेलांटीची अक्षर आहेत. यामध्ये फक्त तीन व्यंजने आपण मध्यभागी वेलांटी दिलेली आहे. यामधला ठी, त्यानंतर थी आणि बी. बाकीच्याला सर्वत्र वेलांटी वर आहे. आता आपण दीर्घ ई पाहूया. दीर्घ ईमध्ये दोन रेषा आहेत का ना वेलांटीच्या. आडव्या रेषेवर ह्या दोन रेषा दिल्या की वेलांटी दीर्घ तयार होते. खी याला हिंदीमध्ये इकारची मात्रा म्हटलं जातं. हम इकार देते हैं, इकार की मात्रा इसे कहते हैं हिंदी में. घी वाङ्मयातील हा आहे, याला वर वेलांटी दिली जाते. ची अक्षर काढताना आपण नेहमी उच्चारण केलं की लवकर लक्षात राहतं की आपण कशा प्रकारे काढलंय. त्यामुळे अक्षर उच्चारण करतच काढाल तर तुम्हाला फायदा होईल. छी जला काना मध्यभागी दिला, आपण वेलांटी वर देतोय. पुन्हा सांगते, ही दीर्घ वेलांटी सुद्धा वर दिलेली आहे. जी जी अक्षरापेक्षा वेलांटी मोठी असता कामा नये. टीला सुद्धा आपण मध्यभागी काना दिला, पण वेलांटी वर आहे. टी दोन वेलांटी आहेत या ठिकाणी. ठीला मात्र मध्यभागीच वेलांटी आहेत. डी डी न ला सुद्धा आपण काना वर दिला, मध्ये दिला होता, वेलांटी मात्र वर आहे. नी ती याला थ ला मध्यभागी वेलांटी आहे. दी धी नी. पी फी ब काढताना व्यवस्थित काढा. बी भी मी ई री. र आपण दोन प्रकारे काढतो, सरळ सुद्धा काढतो, त्यामुळे कधी कधी असा जरी असला तरीही चुकीचं नाही आहे किंवा नागमोडी असला तरी. ल म्हणजे ली, वी सी ही ळी शी शी. अशा प्रकारे धम्मलिपीतील व्यंजने पाठ इकार आपण आज दहावा पाठ शिकलेला आहोत. दहा आणि अकरावा एकत्र पाठ केलेला आहे. आपल्याला समजून आला असेल. पाठ क्रमांक हा दहा आहे, हा अकरा आहे. अशा प्रकारे आपण सुद्धा धम्मलिपीतील ही व्यंजनं, इकारयुक्त व्यंजनं काढायचे आहेत. व्यंजने काढून झाल्यानंतर आपण सर्व व्यंजने अशा प्रकारे एकत्र लिहायची आहेत. ऱ्हस्व ई, दीर्घ ई अशा प्रकारे आपण लिहून आजचा पाठ पाठवायचा आहे. जे आपण शिकवलं ते लक्षात ठेवायचं आहे. जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला हा पाठ कसा वाटला हे तुम्ही रिप्लाय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.